हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
तो का मला बाई केलं नाही केलं मग आता काय केलं?
तर आज आजचा हा व्हिडिओ आपल्याला थोडासा लेट येत आहे. हा जो आहे तो गौरी आगमनाचा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे सोमवारचा व्हिडिओ आहे. म्हणजे पूर्ण व्हिडिओ सोमवारचा नाही आहे, सोमवार आणि सोमवारची अगदी थोडीशी ही क्लिप आहे आणि त्याच्यानंतर मंगळवारचा व्हिडिओ आहे पूर्ण. तर आदल्या दिवशी सोमवारी ना संडेला आमचं सगळं फराळाचं वगैरे बनवून झालेलं होतं, फक्त काही रव्याचे लाडू वगैरे राहिलेले होते तर ते सकाळी सकाळीच करून टाकले होते. त्याच्यानंतर मग सगळे कामं झाल्यानंतर सकाळच्या दुपारी असं निवांतच होतं. तर मग निवांत होतं तर म्हटलं हे आत्या म्हणल्या की हे आजच बांधून घेऊया ह्यांच्याकडून, म्हणजे सासऱ्यांकडून, नंतर मग वेळेत लवकर जागेवर सापडत नाहीत, मग त्यांच्या मागे लागत बसावं लागतं वगैरे. आज आहेत निवांत तर हे बांधून घेऊया म्हटले. तर मग ते दोघंजणं तेच करत होते आणि त्याचं मी अगदी छोटंसं क्लिप इथे घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने ना आमच्याकडे हे पूर्ण स्टँड आहे लक्ष्मींचं.
पाना
तर ते चारी साईडला चार खांब, त्याच्यानंतर वरती अशा पद्धतीने पूर्ण हे छत आहे. त्याच्यानंतर दोन पायऱ्या आहेत, तर कॉट आहे लक्ष्म्यांचा, तर असं सगळं आहे. पण ते जोडायला इतकं इतकं म्हणजे वेळ जातो आणि इतकी एनर्जी जाते ना, तर ती जोडण्यामध्येच सगळी एनर्जी जाते. त्याच्यामुळे ना आम्ही गेले दोन वर्ष झालं ते पूर्णपणे ते स्टँड आहे ते वापरतच नाही आहे. तर मग त्याच्यातलं फक्त आता हे चार चार खांब घेतलेले आहेत आणि ते असं वरती लावणार आहे, ते जेणेकरून थोडंसं काहीतरी डेकोरेशन वगैरे करता येईल.
असं करा, जरा जामच करा, नाही का काय वर.
तसं तर ठरलेलं ठरलं होतं माझं, तर
हो.
ते चांगलं दिसतंय का ते काय तिथं?
यावर्षी जितकं सिंपल करता येईल तितकं करायचं आहे.
कोणाच्या घरला यायचं बघायला?
पण तरीसुद्धा आपण करायला गेलो की करत करत
आमची मोठं
हां, काढून खायला नको सारखं
करत थोडं थोडं म्हटलं की वाढतच जातं. तर तशा पद्धतीने झालं इथं.
तुम्हाला. हां, ते म्हणते जामच बांधा बांधायचं. हां,
आडवं येतंय.
कोणचं बरोबर आहे? आलं का चौरस? दिसतंय का तुला?
चौरस वर करायचं आता बरोबर फिरव. चौरसच जोडलंय आता.
हम्म.
पिळका पिळकी झालेलं असतंय. दोन लांब राहायचे, दोन आकुड आहेत आडवे.
मग तिकडची ती जास्त लांब झालेली दिसते ती पलीकडची पलीकडची.
नाही लांब तसं वाटतंय तुम्हाला. ही दोन्ही दोन्ही ही दोन्ही एका मापाचे, ते दोन्ही एका मापाचे. बघूनच काढलंय ना. या वाकडे तिकडे झाल्यामुळे तसं वाटतं.
तुला होतं नाही काय. अयो, पण माझा बच्चन पाय पाय बसले का? पाय पाय बसले की मागं सर बस, मागं सर बस. कसं आहे म्हणजे हे खाली ठेवलं कसं?
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गौरी आवाहन. काही सकाळी नाश्त्याला ना मी डोशाचा बेत बनवला आहे. तर डोस नाश्ता म्हणजे जेवणच झालं आहे. आता याच्यानंतर स्वयंपाक वगैरे काही नसणार आहे. डायरेक्ट संध्याकाळी गौरीचा स्वयंपाक होणार आहे, म्हणजे नैवेद्याचा. तर आता डोसे ना बनवून झालेले आहेत माझ्या जवळपास आणि माझा थोडा अवतार आहे. सकाळी थोडी आवराआवर चालू होती घरातली, त्याच्यानंतर मग हे बनवायचं होतं. आवाज पण खूप येतो बाहेरचा. सणासुदीचा दिवस गाठून ना बरोबर बायका येतात. तर हे घरामध्ये ना सासूबाईंचा जो बिझनेस आहे मिरची कांडपचा, तर आज सकाळी सकाळी तिखट कुटायला आलेला. झालेले होते सकाळचे कामं पण, आणि फक्त कपडे वगैरे बाकी आहेत, बाकी क्लिनिंग वगैरे सगळं झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी घेतलं आज आता म्हणजे होऊन जाईल म्हटलं थोड्या वेळात लगेच, म्हणून घेतलं, नाही तर घेत नाहीत सणाच्या वेळेला. तर आता डोसे बनवून झालेले आहेत. घाई गडबड होती म्हणून म्हणजे सासऱ्यांना जायचं होतं शेतामध्ये खाऊन लवकर, म्हणून शूट लवकर घेता आलेलं नाही आहे, म्हणून मी आता शूट करते. तर पद्धतीनं ना डोसे बनवलेले आहेत, काही थोडे बा बाकी आहेत बनवायचे, आणि बटाट्याची भाजी चटणी वगैरे खाऊन गेलेले आहेत <laughs> त्याच्यामुळे. तर आता हे थोडं राहिलं, एवढं बनवून घेते मी आणि मग मी पण खाऊन घेणार आहे. साध्या तव्यावरतीच मी डोसे बनवलेले आहेत आणि झालेले आहेत ते छान असे, काहीच प्रॉब्लेम नाही आला, काही बिलकुल चिकटले वगैरे नाही आहेत. हे बघू शकता तुम्ही किती आरामात डोसा निघतो लगेच. थोडे जाड होत आहेत पण ठीक आहे, एकदम पातळ नाही बनवले मी. मस्त जाळीदार असा डोसा बनवलेला आहे. आणि हे जे डोशाचं पीठ बनवलेलं आहे ना मी, ते सकाळी सकाळी बनवलेलं आहे आणि लगेच ते मी बनवत आहे. पीठ जे आहे ते फर्मेंट करायला मी ठेवलेलं नाही आहे. तर लगेच डोसे बनवले तरी चांगले होतात. इडलीसाठी फर्मेंट करावं लागतं, पण डोशासाठी तसं काहीच नाही आहे. वाटलं की आपण लगेच डोसे करू शकतो आणि छान होतात. तुम्ही बघू शकता छान झालेले आहेत डोसे. चला आता सकाळी खाणं हे ते झालेलं आहे. आता मिशन डेकोरेशन, डेकोरेशन करायचं आता ठेवायचं म्हणजे कसं आलं की पटकन मग नैवेद्य वगैरे दाखवून लक्ष्म्या उभ्या करता येतात, साड्या वगैरे नेसवता येतात, म्हणून डेकोरेशन अगोदरच करून ठेवायचं, रात्री जास्त वेळ जात नाही.
हे असं सगळं वरती ठेवलेलं सामान काढलेलं आहे. आता हे अनपॅक करायचं, बघायचं काय काय आहे. हे फुल, हे जे आहे ना हे शोकेश, तर हे माझ्या लग्नातलं शोकेश आहे. जवळपास आता याला सोळा वर्ष झालेले आहेत. खराब झाले पूर्ण दरवाजे वगैरे. काय झालं, जेव्हा हे आमचं जुनं घर होतं त्यावेळेला ना अशी ओल वगैरे पकडायचं, असं माळवादी मातीचं घर होतं, त्याच्यामुळे पावसाळ्यात वगैरे अशी ओल पकडायचं आणि त्याच्यामुळे मग हे कसं सा लाकडी असल्यामुळे हे फुगायचं वगैरे मग. आणि नंतर बांधकामाच्या वेळेस बऱ्याचदा पावसात भिजलं वगैरे पण आहे, त्याच्यामुळे खराब झालेलं आहे. आता उगी ठेवायचं म्हणून ठेवले तात्पुरतं, राहतं आतमध्ये वगैरे असं काही ना काही गबाळ तर राहतच. हे बघा आता हे इतकं सगळं साहित्य झालेलं आहे डेकोरेशनचं. हे जे आहे ते हे हे इतकं हे मी नवीन आणलेलं आहे यावर्षी आणि हे जे आहे ते हे अगोदरचंच आहे. तर हे पण छान वाटतं असं लावल्यानंतर. तर आता बघूया कसं कसं कुठे कुठे काय काय लावायचं ते. <laughs> डोकं मला एकटीलाच लावायचं असतं, दुसरं कोणी नसतं इथं.
तर आता इथे ना मी स्टार्ट केलेलं आहे डेकोरेशन करायला आणि मेन म्हणजे ना इथे माझ्याकडे ना हाताखालीसुद्धा कोणी नव्हतं की हे दे ते ते दे असं वगैरे, आणि शूट करायलासुद्धा कोणी नव्हतं. म्हणजे असं म्हणजे खूप गोंधळ होतो, त्याच्यामुळेच मला जास्त व्हिडिओ बनवता आलेले नाही आहे, नाहीतर खूप डिटेलमध्ये खूप छान व्हिडिओ बनवता आले असते, पण केवळ शूटिंगला कोणी नाही. आणि काय होतं की व्हिडिओच्या नादाला लागलं की मग इकडे कामाला पण खूप वेळ जातो. एका तासात व्हायच्या कामाला दोन तास लागतात, कारण का सतत कॅमेरा इकडून तिकडून सेट करा वगैरे, दिसतंय की नाही, चालू आहे की नाही, हे ते बघावं लागतं.
तर अशा पद्धतीने फुलं लावलेले आहेत पाठीमागे. कसं वाटतं हे नक्की सांगा. लांबून इतकं छान वाटत नाही आहे, पण ॲक्च्युअलमध्ये खूप सुंदर वाटत आहे. तर अर्ध लावून झालेलं आहे माझं, आता अजून लावते आणि जसं थोडं थोडं होईल मी वरती ठेवलं आहे, टे टेबलवरती ठेवलेलं आहे ट्रायपॉड, जेणेकरून ते व्यवस्थित दिसावं म्हणून. तर जसं जसं होईल तसं तसं मी थोडं थोडं करून तुम्हाला दाखवते. कंप्लीट सगळं जर दाखवलं तर खूप मोठा व्हिडिओ होऊ शकतो.
तर बघितलं का तुम्ही किती धावपळ चालू आहे माझी, म्हणजे खाली उतरावर चढा, सामान घ्यायला ते वेगळंच आणि त्याच्यानंतर इकडे शूट चालू बंद चालू बंद करायला ते वेगळंच. तर अशा पद्धतीचं चालू होतं आणि असं करता करता माझं हे सगळं डेकोरेशन करून झालेलं आहे अशा पद्धतीनं. तर कसं वाटतंय तुम्हाला हे डेकोरेशन ते मला नक्की सांगा. फक्त ह्याच्यामध्ये झालंय काय, मी वरती जे छतला जे काही हे बेडशीट होतं हे हे खास गौरायांसाठीच बेडशीट मी घेतलेलं होतं. जवळपास ह्याला तीन चार वर्ष किंवा किंवा त्यापेक्षा जास्त पण झाले असतील कदाचित वापरत आहे मी. मागच्या दोन वर्ष झालं, मी मागच्या वर्षी पण टाकलं होतं वरतीच आणि आत्ता पण वरतीच टाकले. आणि
परी थांब की,
त्याच्या अगोदर ना मी खाली टाकत होते. तर अशा पद्धतीनं तर ते जास्त सूट होत नाही आहे ह्या खालच्या डेकोरेशनला, पण तरी पण ठीक आहे म्हटलं, आता पर्याय नव्हता कारण दुसरं माझ्याकडे नव्हतंच त्यामुळे.
तू नाही सांगत का ग?
तर बाकी सगळं मला तर खूप आवडलं, तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. डेकोरेशन ते झालेलं आहे नंतर सगळं. त्याच्यानंतर मग माझं डेकोरेशन वगैरे होईपर्यंत आत्यांचा ना तिकडे नैवेद्याचा स्वयंपाक वगैरे चालू होता, कारण लवकरच नैवेद्याचा स्वयंपाक करून ठेवला की म्हणजे मग गौरी आत घेतलं की त्यांना पटकन नैवेद्य दाखवता येतो त्यासाठी.
पाणी घ्या, हळद कुकू घ्या,
तर इथे हे जे आहेत ना ते स्वामी आलेले आहेत साडेपाच पावणे पाचच्या दरम्यान.
हळद कुकू घ्या म्हणून
तर हे ना गौरी यायच्या दिवशी येतात आणि जे दोरे घ्यायचे असतात तिसऱ्या दिवशी तर ते दोरे द्यायलाही येतात.
मम्मीच्या मागं तुझ्या तुझ्या मागं तू जाऊ तुझी झाकून आता पाऊल झाकून नाही कधीच नाही हवा शिरत नाही त्याच्या आत.
तर अशा पद्धतीने हे थोडंसं काहीतरी ते विधी वगैरे करून ना ते आपल्याला देतात दोरे आणि मग ते दोरे मग आम्ही ते जे गौरी विसर्जनच्या दिवशी जे दोरे घ्यायचे असतात तर ते दोरे
मग काय खडी घाल राडा पाणी लागलेलं आता.
बसा.
वापरतो.
बाकी तिच्या हळद लावा
तर अशा पद्धतीची ही प्रथा आहे आमच्या घरातली तरी, म्हणजे गावाकडची. तर ते देतात. आता कुणी कुणी स्वतःच बनवतं, पण आमच्याकडे मी बघते लग्न झाल्यापासून हेच येतात दरवर्षी दोरे घेऊन आणि
हळद नाही घातलेलं आता लागलं की हळद घालायचं.
नंतर घालतात वेगळा कलर पाणी टाकल्यावर.
देतात ते.
ठीक आहे. असं लांब असल्यावर बा भरपूर बांधतात ना त्यातमध्ये
नाही नाही बरोबर आहे. दोराच तेवढे ही केले ती तेवढं माप असतं ना, तेवढं गुंडाळ असतं.
गुंडाळ आहे. हां हां, तेच की म्हणजे असं हे लांब असलं तर भरपूर बांधा यावा.
होतं
आता हातात असलं म्हणजे असं
जरा जरा पाणी लावा. ओम पंचानंतम भूतानि पंचसूत्र वंदे. हळद कुकू लावा की तुम्ही. ओम कुंकुम कामदामी समर्पयामि. ओम हरिद्रा कामदामी समर्पयामि. ओम अक्षता गौराम ओम शर्करा नैवेद्यम समर्पयामि. अक्षता गौराम समर्पयामि. ओम आगमानं कुर्वे घंटा प्रदूषणाशनं हे वनस्पती शोभतो गंधाळ धूपतम सर्व देवास्मितरम.
हम्म. बोललं ते
ओळखे पाय पडा. पडा तुम्ही पाय पडायचे.
हम्म. मग ते सगळ्यांच्या घरी देता का तुम्ही?
हा आम्ही आमची जेवढं आमचे समाधान आहे वर्षाला आमचं साल असते हो.
हां हां.
ती आमचं आम्ही आम्ही ठराविक घरच एक एक दहा बारा घरं आहे ती माझ्या आमच्याकडे. मग आम्हाला साल आलं मग आम्हाला सगळीकडेच द्यावं लागते, असं असतं, काय नसतं.
हम्म. हम्म.
बरं या वाडा काय तर वाडा.
चांदी खाली देवाला.
त्यांच्या आत न्यायला लागले त्याने आता.
छोकरी
हम्म.
आरती करा, आरती.
आरती करू का?
हा. हा.
भक्ती तुझी सुखदायिनी, तपका उगा मग आचरा गणनायका.
पाणी आणलं नाही.
गणनायका शुभदायका यावे तुम्ही.
त्यांच्या जायचं, त्यांच्या जायचंय.
आमच्यात जायचं मग घरला जायचं आता.
एकदा बाहेर आले की एक चार.
आत गेल्यावर घेऊ.
ती ह्याचं ताट घेतो.
घंटी वाजवा. परी घंटी वाजव तू, चल.
नानी नानी.
ए ये इथं चल.
ते. मनोज आली का? लक्ष्मी आली. मुलाधराच्या पावलानं लक्ष्मी आली.
कशाला पावला?
लेकराबाळाच्या पावलानं लक्ष्मी आली.
कशाला पावला ना?
धन संपत्तीच्या पावलानं.
लवकर कर हा, तसंच.
पोरगी आमची
पोरगी काय करू? ही ढी ढकला इकडला.
लक्ष्मी आली.
कशाला पावला ना?
लेकराबाळाच्या पावलानं लक्ष्मी आली.
कशाच्या पावलानं?
लक्ष्मी आली.
लवकर कर.
लक्ष्मी आली.
कशाच्या पावलानं?
धनसंपत्तीच्या पावलानं लक्ष्मी आली.
कशाच्या पावलानं?
राजलक्ष्मीच्या पावलानं लक्ष्मी आली. गुळाधराच्या पावलानं लक्ष्मी आली.
कशाच्या पावलानं?
असं थोडं असं का
इकडे इकडे तोंड करा आपल्याकडं. वर ठेवा, वर. हा, वर ठेवायला लागते आपल्याकडं.
मोरया मंगल मूर्ती मोर.
हा, की बाई चप्पल.
घेते घेते.
चला या तुम्ही पण.
कुठे गाडी प्याला काय ते?
मम्मी कर ना तू पूजा, मी व्हिडिओ करायला.
तिनं हळदी कुंकवाच पाळच परीला आरती करून द्या.
तर इथे ना या या वर्षीपासून ना आम्ही दोघींनी ना एक नवीन पद्धत सुरू केलेली आहे. ह्या ग्रीन साडीमधल्या आहेत त्या माझ्या जाऊबाई आहेत, चुलत जाऊबाई. तर आम्ही दोघींनी, त्यांना पण दोन मुली आहेत आणि मला एक. तर मुली म्हणजे आपल्या घरातल्या लक्ष्मीच. तर आम्ही त्यांचीसुद्धा आरती केलेली आहे अशा पद्धतीनं. त्यांच्या मुलींचीसुद्धा घरी केलेली आहे आरती. तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी पुढे हे करते. आणि
म्हणजे छान आहे, काहीतरी नवीन केलेलं आहे, पण म्हणजे ठीक म्हणजे चांगली पण पद्धत आहे ही. तर त्याच्यामुळे आम्ही हे केलेलं आहे. आणि <laughs> परीला लक्ष्मी म्हटल्यामुळं ती ना मला अशी हे करत होती. तर हे बघा इथं त्यांच्यासुद्धा मुलीचं केलेलं आहे. ही छोटीवाली आहे आणि मोठीवाल्याचा व्हिडिओ काय माहिती काय मिस झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मग इथे या सासूबाई आहेत, म्हणजे ह्यांच्या सासूबाई, म्हणजे माझ्यासुद्धा सासूबाई झाल्या, पण मग त्यांनीसुद्धा आमच्या दोघींची आरती इथं केलेली आहे.
जरा मागं सर, मी पण बसेल.
अशा पद्धतीने म्हणजे घरातल्या सुनासुद्धा लक्ष्मी असतात, मुलीसुद्धा लक्ष्मी असतात म्हणूनसाठी.
पुढे सर. हम्म. ते कोणापासून?
तर आणि काही फोटोज आहेत हे त्या दिवशीचे आमचे. तर अशा पद्धतीचा होता आमचा माझा गौरी आगमनाचा पूर्ण दिवस. तर कसा वाटला हा व्हिडिओ, त्याचबरोबर आम्ही जी ही पद्धत सुरू केलेली आहे तर याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की.